ते आकले गावचं वाल्मिक कराड आहे भाताडे. ते आमच्यावर दमदाटी करायला लागले. जसं त्या बीडच्या सरपंचाचं केलं तसं आमचं करायचं बघतायत.
शिवीगाळी करतात
यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे कारण प्रत्येक वेळी ते दमदाटी करत असतात आम्हाला.
शिवीगाळीशिवाय बोलत नाहीत
शिवीगाळीशिवाय बोलत नाहीत आम्हाला.
सगळे लायकी काढ लायकी
मागच्या वेळी काय बोलला होता?
मागच्या वेळी पण आमची लायकी वगैरे काढली.
काढ सरपंच तुमची लायकी नाही खुर्चीवर बसायची आई घालायला बसलात काय तुम्ही
लेडीजांची लायकी नाही असे ते बोलतात.
खुर्च्या खाली करा तुम्ही.
खुर्च्या खाली करायला सांगितली नाही आम्हाला आता तो वेळ गेली आता ही दुसरी वेळ आहे त्याची.
आतापर्यंत तुम्ही काय केलं तुम्ही? कामं कशाची केली हो तुम्ही? पहिल्या वेळी हा प्रकार झाला आता परत दुसऱ्या वेळी परत हे.
तरी पण आमची कुणी दखल घेतला नाही त्यांच्या दारात जाऊन सुद्धा
ह्या ह्याला
पोलीस स्टेशनला गेला होता?
पोलीस स्टेशनला गेलो होतो अ, शिरगावला
का काय बोलला आहे काय बोलले?
ह्याला कुणाचा पाठिंबा आहे?
पोलीस स्टेशन
ते बोलले का तुम्हाला हात लावलं काय, तुम्हाला जबरदस्ती केलं का, तुमच्या हाताला धरलं काय, तुमच्या कानसुलात मारलं काय? अहो अंगाला टच करत आले तरी अजून काय पाहिजे त्यांना? अंगाला टच करत आले तरी पण अजून तुम्हाला काय पाहिजे?
कोण
जबरदस्ती केल्यावर तुम्ही काय करणार होतात का कारवाई?
कोण हवालदार बोलला तुम्हाला?
कोण हवालदार? ते पाटेकर का पाटील शिरगावचे.
पाटेकर.
त्यांच्या जर बायकांना जर आमचे पुरुष जर का एखादा जर बोलले तर आ- ते सहन करून घेतील काय?
ते तीच वेळ त्यांच्या बायकावर असती तर त्याने असंच विचारलं येईल कोणी केलं असती काय
एक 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 बोला.
ते पोलीस जरी अधिकारी असले जर एखादा सामान्य माणसं जर एखाद्या त्यांच्या बायकोला जर बोलला की तुला कानाखाली दे आणि तुझी लायकी नाही तर ते गप्प बसतील काय? आम्ही सामान्य म्हणून आम्ही सहन करायचं काय अत्याचार?
मी एवढं पण सांगितलं, सरपंच आहे, जरा काहीतरी मान मर्यादा सांभाळून बोलत जा. आम्ही तुम्हाला अरेरावी नाही ना करत, पण तुम्ही जरा भाषा व्यवस्थित वापरा. सरपंच तुझी लायकी नाही खुर्चीवर बसायची, आई घालायला खुर्ची सांभाळलीस का? हे बोलणं झालं का? ह्या किडवरच मी सगळ्यांना घेऊन खाली गेले स्टेशनला.
हा हा एवढा अति करतोय ह्याला
मग एवढा अति करून जर तुम्ही शासन आम्हाला जर साथ देत नाही, त्याची कारवाई करत नाही, मग तुम्ही लेडीजला संरक्षण काय करणार?
ह्याला कुणाचा पाठिंबा आहे काय?
मग ह्याला कुणाचा तरी पाठिंबा असणारच
पाठिंबा असल्या
पाठिंबा असल्यामुळेच ते करतात ना.
कारण त्यांना आम्हाला मोठमोठ्या ह्यांच्या आहेत मी चिपळूण तालुक्याचा आमदार आहे खासदार आहे बोलतो आम्हाला सर्व तो बोलतो जा
तो बोलतो.
तळशीदार जर
तालुक्याच्या लेवलला.
कुठं बिडो पर्यंत जा असं जरा सांगतो बिडो पर्यंत जा कुठं जायचं तिकडे जा
ए- एखादी सरपंच सरपंच जर गेल्यावर तळशीदार एखादी जर तक्रार नोंदवत अं, घेत नसेल म्हणजे तळशी त्यामुळे तळशीदार ते बोलत नाही.
मग तुमचा हात असणार म्हणून तुम्ही कारवाई करत नाही त्याच्यावरती.
तक्रार घेत नाहीत नोंदवून आमची.
ओके. ठीक आहे परफेक्ट.